गाडीला मोठा ओरखडा पडल्याचा व्हिडिओ सुद्धा आता समोर येतोय. रेल्वे प्रवासी संघटनांनी व्हिडिओ समोर आणत लोकल घासल्याचा आरोप केलाय. या व्हिडिओची ABP Majha पुष्टी करत नाहीये, मात्र अशा पद्धतीचे आरोप केले जात आहेत आणि दोन लोकल एकमेकांना घासल्याचा आरोप रेल्वेने मात्र फेटाळलेला आहे. कळवा कारशेडमध्ये या लोकलची पाहणी केली जाते. दोन रेकमधील अंतर पाहता लोकल एकमेकांवरती घासणं अशक्य आहे असं रेल्वेने म्हटलंय.
आपल्यासोबत siddhesh desai आहेत, जे मुंबई रेल्वे प्रवासी संघटनेचे उपाध्यक्ष आहेत. तो व्हिडिओ समोर येतोय, तुम्ही असं म्हणतायत की दोन ट्रेन या घासल्या गेल्या कारण या वळणामुळे.
कसं आहे माहिती आहे का, जो व्हिडिओ आमच्याकडे आलेला आहे आणि जे जखमींचं जी स्टेटमेंट आहे ते खूप महत्त्वाच्या ठरतात अशा केसमध्ये. मला वाटतं की ती चौकशीच करण्यात आलेली नाही आहे. यांनी सगळ्यात पहिलं सांगितलं की पुष्पक एक्सप्रेसमधून माणसं पडली, त्याच्यानंतर खूप वेळानंतर त्यांनी सांगितलं की ट्रेनमधून पडली. त्यामुळे रेल्वेला ह्याबद्दल माहितीच नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा पण तक्रार केली तेव्हा सुद्धा इकडे येऊन गर्दीच्या वेळेला त्यांनी सर्वेक्षणच केलेलं नाही आहे. तर हे दोन महत्त्वाचे मुद्दे ठरतात, कारण जे हिमालया ब्रिजच्या बाबतीत झालं होतं त्याच प्रकारच्या त्याच कायद्यांमध्ये त्याच IPCच्या अंडर या रेल्वे अधिकाऱ्यांच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो. तो सुद्धा राज्य सरकारने करायला पाहिजे होता, ते सुद्धा राज्य सरकारने केलेलं नाही आहे. आमची स्पष्ट मागणी आहे की ट्रेन घासल्या गेलेल्या आहेत, ह्याबद्दल चौकशी झाली पाहिजे आणि जर ती जे ट्रेन घासून जर प्रवासी पडले असतील तर त्याची सर्वस्व जबाबदारी हे रेल्वे अधिकाऱ्यांची आहे.
काही जखमी असं म्हणतात की बॅग एकमेकांच्या लागल्या एकमेकांना, त्याच्यामुळे हे प्रवासी पडले. काही जण म्हणतात की सेल्फी स्टिक होतं कोणाच्या हातात, काही जणांचं म्हणणं आहे एकमेकांना धक्के लागले. वेगवेगळ्या थेरीज समोर येतात. आता त्यात तुम्ही सांगतात की या व्हिडिओ पाहून त्या ट्रेन घासल्यात
कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, जर तुम्हाला दिसत असेल की ट्रेन झुकतायत, त्याच्यानंतर ठाणा आणि जे ही जी गर्दी असते ना, ही ट्रेनच्या आतल्या गर्दीसुद्धा विभागलेली असते. जिकडे सगळ्यांना उतरायचं असतं त्या साईडला गर्दी जास्त असते. या सगळ्या गोष्टींचा आहे ना एक तांत्रिकदृष्ट्या तुम्ही किती पण विचार करा ना, तुम्हाला त्यावेळेला किती जण ट्रेनमध्ये होते नाही माहिती आहे आजही. त्यामुळे जे काही तुमचे जे आकडे आहेत ना ते आकडे आता बदला तुम्ही. 3600 नाही, तुम्ही बघताय आता जवळपास 6500 ते 6000 लोक एका एका लोकलमधून प्रवास करतायत लोक.
एका लोकलमध्ये.
म्हणजे एवढ्या जर प्रचंड संख्येत जेव्हा होतात ना तेव्हा तुमचे कॅल्क्युलेशन सगळे बदलतात आणि त्या अनुषंगाने तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. पण आमचा प्रश्न आहे की जबाबदारी कोणाची आहे?
शेवटचा प्रश्न, जर एकमेकांजवळून जातात, एकमेकांना घासल्या जातात, तर त्या ट्रॅकहून सुद्धा बाजूला येऊ शकत होत्या ना, तसं झालं नाही, त्या पास झाल्या.
नाही, कसं आहे माहिती आहे का तुम्हाला की हा एकतर तुमचा एक कायनेटिक एनर्जी नावाचा प्रकार असतो. तुमच्याकडे एवढ्या जोरात ते डॅश नाही झाले आहे, ते घासलं गेलं आहे. आणि जेव्हा तुमची ट्रेन एवढा फास्ट असते ना, ते फास्ट ट्रेनमध्ये जरा तरी तुमचा धक्का लागला.
काही म्हणतात की लोखंडी रॉड किंवा एखादी लोखंडी वस्तू घासली गेली त्याच्यामुळे हे स्क्रॅच पडले.
कसं आहे, मी तेच म्हणतोय ना की मी एक लोखंडी वस्तू कुठून तरी येणार नाही ना. दोन ट्रेन त्यावेळेला एकमेकांच्या जवळून जात होत्या तेव्हाच हे झालेलं आहे. म्हणजे हे तर खोटं नाही आहे की ते दोन ट्रेन एकमेकांपासून जात होत्या. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आमचं तेच म्हणणं आहे की कुठेतरी रेल्वे काहीतरी लपवत आहे, ते लपवू नये. आम्हाला हे बघा, आम्हाला काही DRM विरुद्ध का आम्हाला हे नाही, काही ते सुद्धा चांगलं काम करतायत, पण ह्याच्याबद्दल चौकशी पुढे लोक नाही मिळाली पाहिजेत.
पण रेल्वे प्रवासी संघटनेच्या या आरोपांवरती रेल्वेने स्पष्टीकरण दिलंय. आपण पाहूया ग्राफिक्सच्या.